इथून दिसतो ना. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यापूर्वी मी आपले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार सतीश प्रधान साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं जावो अशा मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेलं हे मध्यरात्रीचं रक्तदान शिबिर गेले एकोणतीस वर्ष अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. एकतीस डिसेंबर हा वर्षाचा समारोपाचा दिवस असतो. एकतीस डिसेंबर वेगवेगळ्या पद्धतीने अनेक जण साजरा करतात, परंतु shivsena ठाणे जिल्हा शाखा आणि रक्तानंद ग्रुप धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे जो रक्तदान शिबिराचा यज्ञकुंड जो सुरू केला तो अविरतपणे सुरू ठेवला आहे आणि म्हणून मी आयोजनामध्ये जे जे सहभागी आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पूर्वी हा सुरुवात दिघे साहेबांनी सिव्हिल हॉस्पिटलला केली. एक डिसेंबरला लोक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असताना अनेक त्यावेळेस अपघातही झाले आणि मग त्यांना लागणारं रक्त आणि मग त्यासाठी रक्तदान शिबिर ही संकल्पना दिघे साहेबांनी मांडली आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुणालाही निमंत्रण न देता अनेक लोक, शेकडो हजारो नागरिक या ठिकाणी येतात आणि कुठलीही प्रसिद्धी न मिळवता या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून जातात. ही परंपरा अखंडितपणे सुरू ठेवली आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेले सर्व उपक्रम आजही तसेच सुरू आहेत. मनोज शिंदे यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. खरं म्हणजे मनोज शिंदे म्हणाले एकतीस डिसेंबर रक्तदान करून हा उत्सव साजरा करणारं ही खरं म्हणजे हा करणारी करणारा पक्ष आणि संघटना ही पहिली संघटना आपली shivsena, आणि ही परंपरा आजही कायम राखण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. मला समाधान या गोष्टीचं आहे की बाळासाहेबांचे आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद, या दोघ आशीर्वादामुळे खरं म्हणजे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि या राज्यामध्ये महायुती सरकारने गेले अडीच वर्ष खूप चांगलं काम केलं आणि आरोग्य विभागात देखील चांगलं काम केलं. मंगेश चिवटे इकडं आहेत. आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास किती चारशे एकोणीस कोटी रुपये या मुख्यमंत्री सहायता निधीमधून लोकांना दिले. पन्नास साठ हजार किती लोक असतील मला माहीत नाही, पण त्यांचे प्राण वाचवण्याचं काम, त्यांना जीवदान देण्याचं काम या ठिकाणी आपल्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून झालं, याचंही समाधान आहे. आणि खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव ठाणे जिल्हा नाही, महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशामध्ये पोहोचवण्याचं संधी या तुमच्या एकनाथ शिंदेला मिळाली आणि दिघे साहेबांच्या नावाने आपण अनेक योजना सुरू केल्या. आज ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे कॅन्सर हॉस्पिटल आपण करतोय आणि त्या माध्यमातून देखील लोकांना सुविधा मिळतील. आपण छत्रपती शिवाजी हॉस्पिटल दिघे साहेबांच्या नावाने कॅशलेस हॉस्पिटल सुरू केलं, त्याच्यामध्ये कार्डिओलॉजी आणि युरोलॉजी दोन्ही डिपार्टमेंट आपण सुरू केले आणि राज्यामध्ये देखील अनेक योजनांना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव देण्याची संधी आपल्याला मिळाली. आणि म्हणून या गेल्या अडीच वर्षात आपण सर्व क्षेत्रात चांगलं काम केलं आणि त्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि म्हणूनच एक दैदिप्यमान असं यश या झालेल्या निवडणुकीत मिळालं आणि त्याचे सर्व श्रेय जे आहे हे आपलंही आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेचं आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात देखील चांगलं काम या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या महायुतीकडून होईल. आणि अशा प्रकारचं खरं म्हणजे अनेक लोकांना अनेक प्रश्न आहेत, परंतु मला तर एवढंच वाटतं की या राज्यामध्ये आपण जे काय यश दिलेलं आहे यामुळे आणखी आपली जबाबदारी वाढलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मी काम करत असताना दिघे साहेबांची शिकवण, बाळासाहेबांचे आशीर्वाद कायम पाठीशी होते आणि एक समाजसेवा म्हणून एक मुख्यमंत्री पद हे सेवा देण्याचं पद होतं. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्राला मी काय देणार आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये, जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद कसा आणता येईल या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी जे रक्तदाते या ठिकाणी आले, कोणी कोणी सत्तावीस वेळा, कोणी पन्नास, कोणी शंभर वेळा अशा प्रकारचा रक्तदान शिबिर सॉरी रक्तदान केलं आणि त्यांना रक्तकर्ण पुरस्कार देखील या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या सगळ्यांचं रक्तदान करत असताना बघून मी देखील दरवर्षी आता रक्तदान करतोय, त्याचा आनंद आणि समाधान आहे. खरं म्हणजे मी सर्वांनाच मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची कॅलेंडर खूप आलेली आहेत, त्याचे प्रकाशन इथं झालं आहे. या सर्व सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून शुभेच्छा. मंगेश चिवटेंनी नवीन काहीतरी चालू केलं आहे नाही, हे दिव्यांग सगळं आलं ना तुझं वैद्यकीय मदत कक्षामध्ये. दिव्यांग बांधव आहेत, जे जे गरजू आहेत यांना shivsena वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून आपण सेवा देत असतो. मला आठवतंय वाढदिवसानिमित्त देखील आपण लहान मुलांच्या हृदयाची शस्त्रक्रिया करतो. ती शस्त्रक्रिया देखील न परवडणारी आहे आणि अतिशय महागडी शस्त्रक्रिया आपण ज्युपिटरसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत करतो. हे दरवर्षी किती लोकांची केली आहे? सहा हजार लहान बच्चूंचे हृदयाची शस्त्रक्रिया आपण गेल्या आठ वर्षामध्ये या ठाण्याच्या ज्युपिटरमध्ये केली. असे अनेक उपक्रम जे दिघे साहेबांनी सुरू केले आणि दिघे साहेबांनी देखील आरोग्याला खूप महत्त्व दिलं आणि कुणालाही गरजू आला, कुणाचं ऑपरेशन आहे, कुणाला हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं आहे, त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे दिघे साहेबांचंही स्वप्न होतं, ते देखील पूर्णत्वास जाताना आपण पाहतोय. मला सिव्हिल सर्जन कैलाश आपले पवार म्हणाले की मार्च एप्रिलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल पूर्णपणे तयार होईल आणि लोकांना चांगल्या सोयीसुविधा मिळतील. आणि अशा प्रकारची राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आता आरोग्य विभाग देखील आपल्याकडेच आहे आणि मग आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणात सेवा आपल्याला महाराष्ट्रातली जनतेची करता येईल. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.